आनंदवनात प्रेम प्रकरणातून 24 वर्षीय तरुणीची हत्या झाल्याने काल संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. ती घरी एकटी असताना त्यांच्याच बाथरूममध्ये नेमकं काय आणि कसं घडलं सविस्तर पाहूया. ठिकाण आहे आनंदवन, चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील आनंदवनात शांत सकाळची सुरुवात होत होती. या परिसरात अनेक वर्षांपासून कुष्ठरोग्यांच्या सेवेला समर्पित आश्रम चालत होते. आश्रमाच्या परिसरात पक्ष्यांचा किलबिलाट आणि स्वच्छंदी वाऱ्याची शीतलता यामुळे ते ठिकाण एकदम शांत आणि पवित्र वाटत होतं. या आश्रमात दिगंबर चंद्रवंशी आणि त्यांच्या पत्नी राहत होते. त्यांची 24 वर्षीय मुलगी आरतीही त्यांच्यासोबत राहत होती. आरतीच्या मनात समाजसेवेची भावना होती आणि ती आपल्या आई वडिलांना मदत करत होती. काय प्रकार घडला तो आपण बघूयात. एके दिवशी जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील राहणारा समाधान माळी आपल्या उपचारासाठी आनंदवनात आला. समाधान गंभीर अवस्थेत होता. त्याला त्याचा एक मित्र तिथे घेऊन आलेला होता आणि त्याच्या उपचारादरम्यान आरती त्याच्या सेवेसाठी तत्पर झाली. आरतीच्या सेवेअभावी वृत्तीने समाधान तिच्या जवळ आला. त्याच्या उपचारासाठी आवश्यक ती मदत आरती करत होती आणि त्यातच दोघांमध्ये घट्ट मैत्री निर्माण झाली. ते खूप वेळ गप्पा मारू लागले. दोघांचं खूप जुळू लागलं. हळूहळू ही मैत्री प्रेमात परिवर्तित झाली. समाधान माळीचं उपचार घेणं सुरू असतानाच त्याने आश्रमात केअरटेकर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. या दरम्यान त्याच्या आणि आरतीच्या प्रेमाची सुरुवात झाली. आरती आणि समाधान एकमेकांच्या खूप जवळ आले. समाधान हा तिथे कामाला असल्याने ते वाटेल तेव्हा भेटून बोलत होते. 6 महिन्यांच्या कालावधीत त्यांचं प्रेम सर्वांना दिसू लागलं. पण एके दिवशी आरतीच्या मनात काहीतरी बदल घडला. तिला समाधानपेक्षा जास्त आकर्षण आणि तिचं मन दुसऱ्या युवकाकडे आकर्षित झालं. समाधान आता तिला नकोसा वाटायला लागला. समाधानला आणि त्याच्या स्वभावाला ती कंटाळून गेली. आरतीच्या या नव्या नात्याची चाहूल समाधानला लागली. दोघांमध्ये वाद सुरू झाले. आरती त्या नव्या तरुणाला भेट असून सतत बोलत आहे हे समाधानला समजले होते. समाधानचं आरतीवरील प्रेम खूप गहीर होतं आणि तिचं दुसऱ्या युवकाकडे आकर्षित होणं त्याला सहन होऊ शकत नव्हतं. 6 महिने चाललेल्या प्रेमावरून दोघांमध्ये चांगलाच वाद रंगला. हे वाद कधी कधी भांडणात बदलू लागले. आता भांडणात हातापायीही होत होती. आरोप लागत होते, ज्यामुळे दोघांचा संताप आवरला जात नव्हता.
आरतीचे आई वडील बुधवार दिनांक 26 जूनला वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथे काही कामानिमित्त गेले होते, हे समाधानला माहिती होतं. आरतीच्या आई वडिलांची अनुपस्थिती पाहून समाधानने आरतीच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्या मनात तिच्या प्रेमाबद्दल असलेला राग आणि दुःख दोन्ही एकत्र होते. समाधान हा आरतीच्या घरी पोहोचला. दरवाजा वाजवला असता घरी आरती ही एकटीच बसलेली होती. आरतीने समाधानला आतमध्ये घेतले. तिला माहिती नव्हतं की पुढे आपल्या सोबतच असं घडणार आहे. समाधानला आत घेताच त्यांचं बोलणं सुरू झालं. प्रेमाच्या त्या गोष्टीमुळे समाधानने आरतीच्या घरी जाऊन तिच्यासोबत वाद घातला. दोघांच्यातील भांडण वाढत गेलं. वादाचे रूपांतर भांडणात झालं आणि भांडणाच्या उग्र स्वरूपात समाधानचा राग अनावर झाला. समाधानने त्याच्यासोबत आणलेल्या चाकूने आरतीच्या गळ्यावर, हातावर सपासप वार केले. आरती ओरडली, घाबरली, त्याच्यापासून सुटका व्हायला धडपड करू लागली. आरतीचा प्रचंड रक्तस्राव सुरू झाला. समाधान घाबरला आणि पळून गेला, पण आरती अतिरक्तस्राव झाल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. आरतीचे आई वडील रात्री 8 ते 8:30 वाजता घरी आले. दार खोलले तर त्यांना धक्काच बसला. घरात रक्ताचे थेंब पडलेले होते आणि त्यांनी बाथरूम जवळ बघितले तर रक्ताच्या थारोळ्यात आरतीचा मृतदेह होता. त्यांचा विश्वास बसला नाही. आरतीची आई ओरडली, किंचाळली, त्यांचा जीव दुभंगला. सर्व आश्रमातील लोक जमले. ते सर्व बघून सर्वांच्या जीवाचे पाणी झाले. अंगाला काटे उभे राहिले. लोकांनी तात्काळ पोलिसांना सूचना दिली. वरोराज पोलिसांनी घटनास्थळ गाठलं आणि मृतदेहाचा पंचनामा केला. उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम आणि पोलीस निरीक्षक अमोले काचोरे यांनी तंत्रज्ञान आणि मानव बुद्धिमत्ता यांच्या आधारे तपास सुरू झाला. अवघ्या 24 तासांच्या आत आरोपी समोर आला. समाधान माळीला अटक केली. समाधानला अटक केल्यानंतर त्याने घटनेची दाद न देता खोटं बोलू लागला, पण त्याच्या अंगावर शहारे आणि घाबरलेला बिथरलेला चेहरा ग्वाही देत होता. त्याचे ठिकाण बघितले असता ते रक्ताचे कपडे मिळाले आणि सबुताने आणि त्याने मग खरी कबुली दिली. तो आरतीवर खूप प्रेम करत होता आणि तिचं दुसऱ्या युवकासोबतचं नातं त्याला सहन होत नव्हतं. त्याने आरतीला तिच्या निर्णयाबद्दल समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनातला राग अनावर झाला आणि त्यातूनच त्याने हा भीषण अपराध केला. आरतीच्या मृत्यूनंतर आनंदवनातील शांतता एकदम उदास झाली. आश्रमातले लोक या घटनेने खूप दुःखी झाले. आरतीचं जीवन, तिचं समाजसेवेचं योगदान आणि तिचं प्रेम यांची आठवण सर्वांनाच येऊ लागली. आरतीच्या आईवडिलांच्या मनातील वेदना कोणत्याही शब्दात वर्णन करता येणार नाहीत.